बरोबर आहेत भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा किल्ले धारूर नगरपालिकेचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष स्वरूपजी हजारे साहेब. साहेब, काल किल्ले धारूर शहरामध्ये राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब यांची रेकॉर्ड ब्रेक सभा झालेल्या असून जनतेचा पाठिंबा मिळत आहे, याबद्दल काय सांगता?
खरंच मागच्या म्हणजे कालपासून एक दिवसाआधी आपण जे चित्र होतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शहरामध्ये बदल ह्या अनुषंगानं दिसून येत आहे. एक उत्साह सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये, उमेदवारांमध्ये पूर्वी होता, पण त्याच्यापेक्षा जास्त आता जवळजवळ शिक्कामोर्तब ह्या पॅनलच्या विजयावर झाल्यासारखं वातावरण ह्या धारूर शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
साहेब, आपल्या काळामध्ये चांगलं म्हणजे विकासाचं मॉडेल आणि विकासाची गंगा आणून आपण शहराला शोभेल असे राजे शिवछत्रपतींच्या पावनभूमीचा विकास केलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक विरोधकाकडून आपल्यावर टीका होते. परंतु येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी आपल्या पाठीमागे उभे राहण्याची नक्कीच राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या माध्यमातून किल्ले धारूर शहरामध्ये उभा असला भारतीय जनता पार्टीचा पॅनल उभा होऊ शकतो, यावर आपण काय सांगता?
खरं म्हणजे धारूर शहर, नगरपालिका धारूर याच्याबद्दल बोलायचं झाल्यास आम्हाला साधारण एक 25-30 वर्षाआधीपासून जर विचार केला आपण तर ह्या शहरामध्ये जो काही विकास झालेला आहे, उदाहरण एकच देतो ह्या ठिकाणी की या शहरामध्ये जे व्यापाऱ्यांसाठी गाळे ह्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत ते गाळे आपण पाहिले तर माझे वडील स्वर्गीय कॅप्टन राजपाल सिंह हजारी ते असल्यापासून आपण पाहिलं की आज मेन रोडचे जे गाळे असतील किंवा स्टँडच्या बाजूला जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना तिथं गाळे जागा उपलब्ध करून देण्याचं काम, त्याचप्रमाणे आपण पाहिलं की जवळजवळ 150 गाळे आत्ता वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत आणि वित्त आयोगातली परफॉर्मन्स ग्रँटमध्ये 22 गाळे आणि बाजारतळावर 40 गाळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं ह्या ठिकाणी झालेले आहेत. विरोधकांकडे ह्या विषयावर बोलायला खरं म्हणजे काहीच त्यांच्याकडे भांडवल नाही आहे. मग भांडवल नसल्यावर इतर गोष्टी कुठंतरी चर्चेला घालायच्या, एखादी योजना कुठं पाणी पुरवठा योजना त्याच्याबद्दल बोलायचं तर मी सभेमध्ये पण बोललो की पाणी पुरवठा योजना जी होती सुजल, ही योजना 2014 3 मार्च या दिवशी प्रशासकीय मान्यता मिळालेली होती. त्या पाणी पुरवठा योजनेचा कार्यकाळ 1.5 वर्षाचा होता. तो 1.5 वर्ष संपत होतं अंदाजे नोव्हेंबर 2015ला.
एक वर्ष वाढून जरी आपण म्हटलं की नोव्हेंबर 2016ला ती पूर्ण व्हायला पाहिजे होती. मी ह्या नगरीचा नगराध्यक्ष म्हणून 3 जानेवारी 17ला पदभार स्वीकारला. तर त्या योजनेचं फेल्युअर किंवा ते मला विचारण्याचं कारण नाही, पण मी एक काम महत्त्वाचं त्या ठिकाणी केलं आहे. त्याच्यामध्ये आज झालेला भ्रष्टाचार आज चव्हाट्यावर आणला, ते पैसे सांभाळून ठेवले. एवढंच नाही तर त्या पैशाला व्याज कसं चांगलं मिळेल हे पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं आणि त्या परीनं पण प्रयत्न करून परत ह्या नियमानुसार B1 निविदेच्या क्लास 3C प्रमाणे या ठिकाणी आपण पाहिलं तर एक तरतूद असते की गुत्तेदार हा वेळेमध्ये आणि चांगल्या प्रतीचं जर काम करण्यासाठी सक्षम नसला किंवा त्यांनी केलं नाही तर तोच आपल्याला नेऊन लिहून देतो की माझं काम जे आहे उर्वरित काम जे हे इतर कोणाकडूनही करून घेण्याची मुभा ह्या संस्थेला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला त्या अनुषंगाने असते. आणि म्हणून आम्ही दुसऱ्यांदा निविदा ह्या कामासाठी काढल्या होत्या. गुत्तेदार नाराजीपोटी खंडपीठ, माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे या विषयावर अपीलमध्ये गेला, पण खंडपीठाने त्याचं अपील फेटाळून लावत ह्या ठिकाणी नगर परिषद धारूरने जी भूमिका घेतली त्याचं समर्थन केलं. त्यानंतरचा कार्यकाळ आपल्याला माहीत आहे. साधारण प्रशासक कार्यकाळामध्ये पण अनेक चुकीच्या गोष्टी ह्या ठिकाणी या नगर परिषदेमध्ये घडलेल्या आहेत. आमचा पॅनल निवडून आल्यावर आम्ही सर्व ते झालेल्या गोष्टी हे बाहेर काढणार आहोत, अनियमितता बाहेर काढणार आहोत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्या ज्या कोणी त्या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ह्या सत्तेचा दुरुपयोग केला त्या सगळ्यांच्या छातीत आज धडकी भरलेली आहे आणि म्हणून काहीही आरोप करत हे सुटलेले आहेत असं मला वाटतं.
माजी आमदार केशवदादा आंधळे हे स्टार प्रचारक असून शिनी आज संविधान दिन असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिनी डॉक्टर स्वरूपजी हजारी साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये साजरा झाला असून शिनी कार्यकर्त्याची गर्दी दिसून येत आहे. साहेबांना आपण विचारू, साहेब आपल्याला काय वाटते, हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्री मंत्री ताईसाहेब व डॉक्टर स्वरूपजी हजारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली उभा असलेला भाजपचा पॅनल किल्ले धारूर शहरामध्ये विजय होईल का?
तसं पाहता धारूर हे पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीचा इथं नेहमी विजय होत आलेला आहे आणि काल जी सभा झाली पंकजाईची, त्यामुळं वातावरणात एकदम बदल झालेला आहे. कार्यकर्त्यामध्ये उत्साह आणि जोम वाढलेला आहे. त्यामुळं धारूर शहरात नक्कीच भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी अध्यक्ष होणार आहे आणि सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहेत.
सर्वसामान्य जनतेपर्यंत म्हणजे डॉक्टर स्वरूपजी साहेब हजारे पोहोचलेले असल्यामुळे या शहराला लाभलेले वैभवशाली नेते तथा पाण्यासारखा निखळ चेहरा माणसाने हजारे साहेब यांच्याकडे पाहिले, त्यांनी त्यांच्या माध्यमातूनच किल्ले धारूर शहराचा पॅनल भारतीय जनता पार्टीचा विजय होऊन शिने सन्माननीय रामचंद्रजी निर्मळ साहेब नक्कीच नगराध्यक्ष होतील अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना भाजपा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर स्वरूपजी हजारी साहेब तथा माजी आमदार स्टार प्रचारक केशवदादा आंधळे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.